नमस्कार, आपण पाहत आहात News 24 महाराष्ट्र, राज महाराष्ट्राचा. नंदुरबार येथे बुद्धगया महाविहार मुक्तीसाठी राष्ट्रव्यापी धरणे आंदोलन, जिल्ह्यातील विविध संघटना सहभागी झाल्या. नंदुरबार बोधगया विहार स्थित महाबोधी महाविहारकरिता मुक्ती आंदोलन केले. त्याचाच भाग म्हणून आज 8 मार्च रोजी नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क माध्यमातून एक दिवसीय देशव्यापी धरणे आंदोलन करण्यात आले. त्यात नंदुरबार जिल्ह्यातील बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क, बुद्ध आंबेडकरी सेवानिवृत्त फाउंडेशन, भारतीय बौद्ध महासभा संकल्प अशा विविध संघटनेचे पदाधिकाऱ्यांनी सहभाग नोंदवून धरणे आंदोलन यशस्वी केले. धरणे आंदोलन देशातील जिल्हा मुख्यालय एकाच दिवशी करण्यात आले. बोधगया महाबोधी विहार हे जगातील बौद्धांचे पवित्र स्थान आहे. हे महाविहाराची निर्मिती सम्राट अशोक यांनी केली होती. महाविहारावर ब्राह्मण ॲक्ट 1949 बनविण्यात आला. त्यामुळे या महाविहारावर ब्राह्मणांचा अनधिकृत कब्जा आहे. या कायद्यामुळे आंतरराष्ट्रीय विरासत कायद्याचेही उल्लंघन होत आहे. महाबोधी विहाराच्या जागेवर कब्जा केल्याचे महंताच्या खोलीत अद्यापही बुद्ध प्रतिमा, शिलालेख, अभिलेख आहेत. अशा ऐतिहासिक वास्तू पुरातत्व विभाग बोधगया महासंग्रहालयात जमा करण्यात याव्या. महाबोधी महाविहाराजवळ सम्राट अशोकाचा राजवाडा होता, तो शोधण्यात यावा. प्रमुख मुद्द्यांसाठी धरणे आंदोलन करण्यात आले. धरणे आंदोलनाचे नेतृत्व विविध घटनेतील पदाधिकारी, त्यात टी. ए. मोरे, संजय निकुंबे, सुनील महिरे, संतोष सिरसाट, नंदू बैसाने, यशवंत शिंदे, अशोक कुवर, भरत निकुंबे, राजेंद्र पिंपळे, विष्णू जोंधळे, सुभाष महिरे, अरुण सिरसाट, ईश्वर बिराडे, सुलभा महिरे, प्रल्हाद आल्हाट, सुनंदा वाघ, ललिता पाटोळे, दिलीप खैरनार, आखाडे नाना, सरिता ब्राह्मणे, मनोहर सामुद्रे, रमेश सिरसाट, सिद्धार्थ पवार, विजय बत्तीसे, कांचन गायकवाड, साहेबराव इशी, बापू खैरनार, रमेश विरारे आदी उपस्थित होते. News 24 महाराष्ट्र, राज महाराष्ट्राच्या. राजेंद्र बिरारीसह जान्हवी बागडे, नंदुरबार.
गौतम बुद्धांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या, महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या, शाहू महाराजांच्या, सावित्रीबाई फुल्यांच्या, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, बिरसा मुंडांच्या, टंट्या भीलच्या. मुक्त करा.
बोधी विहार मुक्त करा.
मुक्त करा, मुक्त करा.
झालंच पाहिजे.
ब्राह्मण मुक्त बुद्ध विहार झालंच पाहिजे.